आपल्याला माहितीच आहे की शहरामध्ये काँक्रिटीकरण करण्याचं काम सुरू आहे. जवळजवळ 100 कोटी रुपयांचं काम या रत्नागिरी नगरपालिकेला मंजूर झालं आहे आणि ते काम देखील सुरू आहे. कामाचं क्वालिटी पाहिली तर ते अतिशय तकलादू आहे. त्याच्यामध्ये बघितलं असेल आपण की संपूर्ण रस्त्यांना भेगा पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पाणी मारलेलं दिसत नाही आणि त्यामुळे रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. आपण मारुती मंदिरपासून अगदी दांडा फिशरीजकडे गेलो, तिथून वरती किल्ल्याकडे जा, आपल्याला सगळ्या ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य दिसेल. मुळामध्ये नगरपालिकेला जे आपल्या रस्त्यांची कामं निघाली, 100 कोटीचं आज आपल्या नुसतं कॉन्क्रीटचं काम आहे, त्याला देखील खड्डे पडले आहेत. अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाची कामं या रत्नागिरीमध्ये कॉन्ट्रॅक्टरने सुरू केलेली आहेतच. आणि गेली काही वर्ष आपण पाहताय की रत्नागिरीकरांना पावसाळ्यामध्ये कुठेही बोंब झाली नाही असं एकही वर्ष गेली काही वर्षांमध्ये गेलं नाही. प्रत्येक वर्षी पॅचिंग करणं, डांबरीकरण करणं अशा पद्धतीने कामं करून पावसाळ्यामध्ये नुसते खड्ड्याचं साम्राज्य आपण रत्नागिरीकरांनी भोगलं आहे. गेली 6 वर्ष आपल्याला पाहिलं की जे रत्नागिरी नगरपालिकेच्या माध्यमातून नळपाणी योजनेचं काम सुरू होतं, त्या माध्यमातून देखील खड्डे पडले होते. ते काम करण्याचं जबाबदारी देखील संबंधित ठेकेदारांकडे होती, त्याप्रमाणे त्यांनी केलं. परंतु पावसाळ्यात पुन्हा रस्त्यांचे पूर्णपणे खराब आणि खड्डेमय रस्ते आपण नागरिकांनी पाहिलेले आहेत. 100 कोटीचं काम हे मुळामध्ये रत्नागिरी नगरपालिकेने जे केलं आहे हे निव्वळ सामंतांच्या जे सामंत RD Samant company आहे यांना फायदा मिळावा यासाठीच केलेलं आहे. आणि म्हणून रत्नागिरी नगरपालिकेने जे 100 कोटीचं काम केलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलं आहे. जर का ते काम करण्यापूर्वी नळपाणी योजने झाल्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम प्रायोरिटीने करायला पाहिजे होती, परंतु ती अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम ह्या लोकांनी केली नाही आणि त्यामुळेच या रत्नागिरी नगरपालिकेला 100 कोटीच्या कामामध्ये सुमारे 15 कोटी नगरपालिकेचा भाग भांडवल म्हणजे रत्नागिरी नगरपालिकेचे 15 कोटी रुपये हे कॉन्ट्रीब्युशन नगरपालिकेला भरावं लागलं आणि ते कॉन्ट्रीब्युशन रत्नागिरी नगरपालिकेने आपल्या कर्ज घेतलं आणि ते कर्जरूपी नगरपालिकेने कॉन्ट्रीब्युशन भरलं. म्हणजे आपल्याला बघा कसं आहे ते की ह्या रत्नागिरी नगरपालिकेची परिस्थिती जर बघितली तर आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती आहे. म्हणजे निव्वळ फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी रस्ते करायचे, जे नियमाप्रमाणे नळपाणी योजनेनंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. दुर्दैवाने आपल्याकडे आता बघा डेंग्यूचं साथ देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम होणं गरजेची होती, परंतु ह्या गोष्टी करायच्या नाहीत. ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्या लोकांच्या नागरिकांच्या हिताच्या आहेत, ज्या आवश्यक आहेत त्या गोष्टी करायच्या नाहीत, मात्र आपल्या स्वार्थासाठी रस्ते करायचे. आता रस्त्यांमध्ये खड्डेच खड्डे सगळीकडे आहेत. आपण मारुती मंदिर जा, त्याच्यानंतर माळनाक्यात या, पुढे आपण आला तिकडे ह्याच्यामध्ये आठवडा बाजार सगळा तो सगळा भाग जर बघितला तर रहाटाघरच्या तिकडे गेलात जरी तिकडे देखील खड्डेच खड्डे आहेत. अशा पद्धतीने ह्या रत्नागिरीमध्ये कॉन्ट्रॅक्टर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कॉन्ट्रॅक्टर एकच आहे आपल्याकडे डांबरीकरणासाठी आणि आता कॉन्क्रीट करण्यासाठी एकच कॉन्ट्रॅक्टर आहे, RD Samant construction. जवळजवळ 80 ते 90% काम हे त्यांच्याकडेच असतात शहरामध्ये. म्हणजे आपण नक्की काय करताय, लोकसेवा करताय की स्वार्थासाठी फक्त आपण ह्या योजना राबवताय आणि स्वतःसाठी आपण हे पैसे काढताय, अशी परिस्थिती लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि लोक देखील खूप नाराज आहेत. लोकांना आम्ही सांगतोय की लवकरात लवकर आपल्याला या गोष्टींवरती आंदोलन करावं लागेल. भविष्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये आम्हाला हे देखील निर्णय घ्यावे लागतील. जर मुख्याधिकाऱ्यांना आत्ताच आम्ही निवेदन देऊन आलो, मुख्याधिकाऱ्यांनी म्हटलं की आम्ही जसं ऊन पडेल तसं आम्ही लगेच कॉन्ट्रॅक्टरना सांगून आम्ही काम करून घेऊ. मुळामध्ये काम करून घेण्यासाठी मुख्याधिकारी देखील त्याच्यामध्ये पाठी पडतायत, कमी पडतायत असं आमचं मत आहे. कारण ह्यांनी संगनमताने सगळ्यांनी ही कामं केलेली आहेत, स्वार्थासाठी ही सगळी कामं केली आहेत असं आमचं ठामपणे मत आहे. राबवलेलं आहे आणि ते काम देखील काही जे रस्ता आहे तो जवळजवळ 100 मीटरचा कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि त्याच्या पुढचा डांबरीकरणाचा रस्ता आहे. मुळामध्ये राजिवड्यामध्ये आपल्याला आता जर गेलात तर सरळ आपण गाडी चालवू शकत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे संपूर्ण एवढी मोठी लोकवस्ती असताना सुद्धा, छोटा रस्ता असताना सुद्धा तिकडे काम करण्याची मानसिकता RD Samant कंपनीची नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणूनच लोकांनी सगळ्यांनी मिळून हे उठाव करण्याची गरज आहे, लोकांनी रस्त्यावर येण्याची गरज आहे. कारण आपण पाहिलं, इतके वर्ष आपण पाहतोय की लोक कधीही रस्त्यावर येत नाहीत आणि त्यामुळे लोक ह्यांना वाटतंय की ह्यांनी जी कामं करतायत किंवा हे जे करतायत हे योग्यच आहे असं त्यांना वाटतंय. दुर्दैवाने आपल्याला सगळ्यांना मिळून एकत्र काहीतरी निर्णय घ्यावा लागेल आणि येणाऱ्या विधानसभेला जर तुम्ही तुमचा मताचा अधिकार तुम्ही वापरून तुम्ही कोणाला निवडून द्याल हे आपल्याला सर्वांना सर्व ज्ञात आहे आणि भविष्यामध्ये लवकरात लवकर हा बदल देखील झाला पाहिजे. कारण ही जी ठोकशाही आहे, बेबंदशाही आहे, ती कुठंतरी मोडून काढली पाहिजे आणि भविष्यामध्ये चांगल्या लोकप्रतिनिधींना निवडून द्यावं असं आमचं आग्रहाची मागणी आपल्या माध्यमातून राहील.
रत्नागिरीतल्या हे ठेकेदारांच्या विरोधात प्रशासन गुन्हा नोंदवून घेत नाही आणि म्हणून आपण भास्कर जाधवांमार्फत विधानसभेत आवाज उठवण्यासाठी एक पत्रव्यवहार केला होता. काय झालं त्याबाबत?
त्याबाबत आम्ही भास्कररावांना पत्रव्यवहार केलेला आहे, पत्र त्यांच्याकडे दिलेलं आहे. आम्ही ज्या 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 आम्ही मागणी केली आहे त्या मागणीचं निवेदनाचं पत्र देखील आम्ही माननीय भास्कररावांना दिलेलं आहे. बघूया आता ह्या अधिवेशनमध्ये त्या मांडतायत किंवा कसं काय ते आम्ही बघू.
किती दिवस झाले या गोष्टीला?
तरी 4 महिने झाले असतील, 4-6 महिने झाले असतील.